नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या 100व्या नाट्य संमेलनानिमित्त नाट्य परिषदेतर्फे प्रथम विशेष नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. नुकत्याच आयोजित पत्रकार परिषदेत याबाबतीची माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला नाट्य परिषदेचे अध्यक्ष श्री प्रशांत दामले, उपाध्यक्ष उपक्रम श्री भाऊसाहेब भोईर, प्रमुख कार्यवाहक श्री अजित भुरे, कार्यकारिणी सदस्य सविता मालपेकर आदी मंडळी उपस्थित होती. 20 फेब्रुवारी ते 2 मार्चपर्यंत मुंबईत भारतीय भाषांमधील हा नाट्यमहोत्सव रंगणार आहे.
अध्यक्ष उपक्रम जे भाऊसाहेब भोईर आहेत ते एकूण सगळ्या या कार्यक्रमाचं नियोजन करतायत आणि आमची अख्खी कार्यकारी समिती अर्थात आमच्याबरोबर असणार आहे. तर असा हा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम फक्त संध्याकाळी असणार आहे का?
संध्याकाळी, संध्याकाळी, संध्याकाळी.
सकाळपासून काय नसतं?
नाही नाही नाही, संध्याकाळी.
आणि फक्त 2 दिवस, शेवटचे 2 दिवस अण्णाभाऊ साठे, बाकी
अण्णाभाऊ साठे.
तो दिवसभर.
सगळं इकडे होणार आहे.
हो.
बरोबर. कार्यक्रमाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
आम्ही सांस्कृतिक कार्यमंत्र्यांना बोलावणार आहोत. ते आले तर त्यांच्या हस्ते करू.
पण अजून काय फिक्स नाही.
नाही, बोलणं चालू आहे.
बोलणं त्यांना पाठवलंय ना, कन्फर्मेशन नाही.
हा प्रत्येक वर्षी होणारा उपक्रम आहे की केवळ 100 वर्ष?
100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने विविध भाषांमधली नाटकं आपण इकडे सादर करणार. या वर्षीपुरतं तरी निश्चित आहे.
पहिल्यांदाच होतं.
असं पहिल्यांदाच होतं नाट्य परिषदेत. पण मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या लोकांना महाराष्ट्राबाहेरची रंगभूमी काय चालू आहे याचा एक आढावा यावा या दृष्टिकोनातून रचलेला हा नाट्य महोत्सव आहे.
आणि प्रेक्षकांसाठी नोंदणी प्रक्रिया कशी राबवणार आहे? म्हणजे जर
नाही, आम्ही प्रवेश शुल्क तर ठेवणारच नाही आहोत आणि प्रथम येणारच प्रथम प्राधान्य त्याच्यावरतीच देणार आहोत.
प्रथम येणार.
आणि आम्ही जाहिरातीत मेन्शन करणार आहोत की इतकीच प्रेक्षक संख्या मर्यादित आहे, त्या दृष्टिकोनातून आदल्या दिवशी तुम्ही तिकीट किंवा त्या दिवशी तिकीट घेऊन जा. कारण तिकीट लावून ह्याचे आम्हाला प्रयोग करायचे नाहीत. आम्हाला नाट्य परिषदेतर्फे ज्या लोकांना बघायचे त्यांनी
Free of cost.
Free of cost. काही घोषणा
नाही.
निर्णय झालाय का?
हां, नाट्य संमेलनाची सांगता अजून मार्चपर्यंत काहीतरी करायचा विचार आहे. नागपूरचं अजून संमेलन थांबलेलं आहे, त्या ठिकाणी किंवा असा एक कार्यक्रम करू शेवटचा.